हिची साईज तर खूपच मोठी हो,
1 किलो 700 ग्राम भरला तो.
लय खूप मोठे.
1 किलो 700 ग्रॅम.
हो.
बरं, याचे वैशिष्ट्य काय आहे मग आता?
याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये कोळी खूप छोटी आहे,
बर
आणि गर आहे सगळं.
पूर्ण गर आहे आणि एक आंब्यामध्ये 7 ते 8 लोकांचा रस होतोय.
बर,
रसाचा आंबा येतो.
वा वा, बर. तर आता या झाडाला बऱ्यापैकी आंबे दिसतात आहे. खाली जर दाखवले तुम्ही तर डायरेक्ट घोसामध्ये आंबे आहेत, बरोबर आहे?
हो
हा घोसामध्ये पाठीमाग घोस दाखव, घोसामध्ये म्हणल्यावर घोस दाखवाय.
हो
हां, हे पहा घोस, म्हणजे एकत्र एवढे आंबे आले बा.
हो, एकत्र एवढे आंबे.
बरं, याला कितव्या वर्षी आंबे येतील आता?
तिसऱ्या वर्षी
तिसऱ्या वर्षी
तिसऱ्या वर्षी.
लावल्यापासून तिसऱ्या वर्षी आंबे येतात.
आणि एका झाडाला किती किलो आंबे निघतील?
एका झाडाला भरपूर आंबे निघतात, पण आमचं 3च वर्षाचं झाड असल्यामुळे आम्ही कमी धरले.
बर,
जवळपास तरी 50 किलो आंबा निघाला समजा. एक आंबा 1.5 किलो भरतो.
1.5 किलोचा भरतो.
हो.
याचं नाव काय?
वनराज.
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 याचे रोपं आपल्याकडे तयार आहेत, उपलब्ध आहेत रोपं.
वनराज म्हणजे राजासारखाच आंबा आहे बा.
राजसारखा
राजासारखा, त्याच्या नावासारखाच आहे तो.
एवढा आंबा अजून कुठं दुसऱ्या जातीचा तुम्हाला आता पण दिसलाय का?
आम्हाला तर नाही आढळला कुठं आतापर्यंत.
नाही दिसला, नाही आढळला,
नाही दिसला.
नाही नाही
आम्हाला पण दिसला नाही. घेणारे शेतकरी सुद्धा सांगतात की आम्ही सुद्धा असा पाहिलाच नाही आजपर्यंत, कारण एवढा मोठा आंबा आम्ही पहिल्यांदाच बघतोय.
तर तुम्ही जर बघत असाल तर असलेला आंबा आणि त्याची साईज तर तुमच्या लक्षात येईल. हात ठेवला म्हणजे तुम्हाला तो किती मोठा आहे हे कळत. ताई, याची कोय बारीक आहे का मग?
कोळी बारीक आहे, पूर्ण साईज गोल आहे, म्हणजे गर आहे त्याच्यामध्ये, पूर्ण गर आहे.
बरं, आता मला वाटतं हा पिकायला आलेला आहे आता.
हा पिकाला पाडायला लागले की आता काही ते भरपूर उतरले आम्ही या झाडावरचे, आता शेवटी शेवटीचे राहिलेले आहेत एवढे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बर, तर याचं जर समजा का आपला रोप जर पाहिजे असेल तर?
रोप आपल्याकडे उपलब्ध आहे याचं, आपण इथं येऊन सनी घेऊ शकता किंवा ऑनलाईन बुकिंग करू शकता.
बर,
ऑनलाईन बुकिंग केल्यावर फक्त ट्रान्सपोर्टमध्ये थोडासा त्रास होतो, कारण रोप द्यायला रस्त्याने मोडतोड होण्यापेक्षा जाग्यावर यायचं, प्रत्यक्ष बघायचं, झाड घ्यायचं. हे टेरेसवरती सुद्धा लावता येतं, शेतामध्ये पण लावता येतं.
बरोबर.
तर शेत
शेतकरी मित्रांनो, याला आलेला आंबा तुम्हाला दाखवायचा एकच म्हणून नाही, तर याला फार घोसामध्ये असलेले आंबे ह्या काडीला सुद्धा तुम्हाला आंबे दिसून येतील.
भरपूर येते.
तर वजनी जवळजवळ 1.5 किलोच्या समोर सुद्धा माझ्या मते हा आंबा असायला पाहिजे.
1 किलो 700 ग्राम भरला,
आणि हा जो आंबा आहे हा आंबा आता तुम्हाला पिकायला आलेला आहे, म्हणजे जवळजवळ 1.5 1.75, 2 किलोपर्यंत हा आंबा चांगल्या व्यवस्थापनामध्ये जाऊ शकतो. कारण की याचं आता हे रोपवाटिकेमध्ये ठेवलेला आंबा असल्या कारणानं, लावलेला असल्या कारणानं त्याला जर मोकळ्या जागेत जर जागा दिली तर नक्कीच भाऊ हा 2 किलो सुद्धा जाईल
2 किलो होऊ शकतो.
जाईल जाईल. याच्यामध्ये दुसरं एक मला सांगायचं की शेतकऱ्याचा भ्रम आहे की बाबा एवढा मोठा आंबा म्हणल्यानंतर हा झाडाला टिकेल का?
आरामात होईल. हो, हां, हो,
मित्रांनो, असं काही नसतं. ज्याचं म्हशीचे शिंग म्हशीला कधी जड नसतात.
बर,
निसर्गाने देवाने एवढी त्याच्यामध्ये जो गुण दिलेला आहे तो बरोबर टिकतो.
हो,
आता आम्ही गेल्या 2 वर्षापासून याचे आंबे धरतो, तर एकही आंबा त्याचा वाऱ्या वावधानात सुद्धा पडलेला नाही.
अरे वा,
तो म्हणजे ते इतका सशक्त आंबा तो देठाला पक्का आहे, म्हणून तो पडण्याचं काही कारण नाही, पडत नाही. डोक्यामध्ये शेतकऱ्याचं असतं की बाबा एवढा म्हणल्यावर झाड मोडेल किंवा आंबा तुटेल, असं काही होत नाही. हे सगळं देवाने त्याला तितकं ते गुण दिलेले आहेत, ते सगळं सशक्तच राहणार आहे.
नक्कीच नक्कीच. भाऊ, आपला एक पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा, तुमचं नाव सांगा ना, परिचय.
आमचा पत्ता
आणि
रामभाऊ सखाराम मोहिते, सिंधी काळेगाव, तालुका जिल्हा जालना.
आणि जालना मंठा हायवेवर आहे. जालन्यापासून अगदी 9 किलोमीटर आमची रोपवाटिका आहे, रोडवरच, मेन रोडवर. आणि माझा मोबाईल नंबर 9404606383. आणि हा जर नाही लागला तर दुसरा पण आहे 7709882177.
अनुसया रोपवाटिका.
अनुसया फळ रोपवाटिका असं आमच्या नर्सरीचं नाव आहे.